गली गली में शोर है.
हे दृश्य आहे ठाकरेंचे आमदार राजन साळवी यांच्या घरासमोरचं. रत्नागिरी जिल्ह्यात आज मोठी घटना घडली आहे. आमदार राजन साळवी यांच्या निवासस्थानासह 3 ठिकाणी आज एसीबीनं छापे घातलेत. एसीबीच्या अधिकाऱ्यांनी आमदार साळवींच्या रत्नागिरीतील घराची झडती घेतली. राजन साळवी यांच्या विरोधात एसीबीनं गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर आमदार राजन साळवी यांच्यासह त्यांच्या पत्नी आणि मुलावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आता ठाकरे गटाचे कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी शिंदे सरकार आणि उदय सामंत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती असल्याप्रकरणी एसीबीनं गुन्हा दाखल केलाय. या सर्व पार्श्वभूमीवर आमदार राजन साळवी यांना अटक होण्याची भीती व्यक्त केली जाते. या प्रकारानं ठाकरे गटाचे कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी शिंदे सरकार आणि राज्याचे उद्योगमंत्री आणि शिवसेना नेते उदय सामंत यांच्या विरोधात घोषणा दिल्या आहेत.
गली गली में शोर है, गली गली में शोर है.
आमदार राजन साळवी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार राजन साळवी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
Bureau report, Maharashtra news 24.